फलटण अभया प्रकरणामधील दुसरा आरोपी प्रशांत बनकरला अटक, 4 दिवसांची पोलीस कोठडी, तर 4 वेळा बलात्कार केल्याचा आरोप झालेला पोलीस बदने हा अद्यापही फरार. फलटण अभयाच्या प्रकरणी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर यांना सह आरोपी करा, ठाकरेंच्या शिवसेनेच्या अंबादास दानवेंची मागणी. रणजित सिंह निंबाळकर यांच्याकडून आरोपांचं खंडन, तर राजकारण नको, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पुण्यामधल्या जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा करा, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना जैन समुदायाचा घेराव, तर जैन मुनींची भेट घेत मोहोळ यांच्याकडून तोडगा काढायचा प्रयत्न. मोहोळ धंगेकर वादावरून मोदींनी एकनाथ शिंदेंना समज दिली आहे का? राजकीय वर्तुळामधून सवाल उपस्थित, तर mahayuti मध्ये मिठाचा खडा पडू नये, धंगेकरांवरून शिंदेंची प्रतिक्रिया. मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपचं मिशन 150, तर शिंदेंची शिवसेना समसमान जागांसाठी आग्रही असल्याची माहिती. 1 नोव्हेंबरला महाविकास आघाडी आणि मनसेचा निवडणूक आयोगाच्या विरोधात मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा. नेत्यांकडून आझाद मैदानाची देखील पाहणी, तर Raj ठाकरेंचेही पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याचे आदेश. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं निधन, हिंदुजामध्ये किडनी विकारामुळे मृत्यू. साराभाई वर्सेस साराभाई मालिकेसह विविध कलाकृतींमध्ये गाजल्या भूमिका. सिडनीच्या प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये भारताचा ऑस्ट्रेलियावरती दणदणीत विजय. रोहितचं खणखणीत शतक तर कोहलीची दमदार अर्धशतकी खेळी. मालिका 2-1 ने ऑस्ट्रेलियाच्या खिशात.